तुम्ही काय महाराज लोकं, आळंदीचे लोकं, तुमचे लोकं असे ते पैसेच घेतात, ते असंच करतात.
तुम्हाला सांगतो घडलेली गोष्ट.
हां, हां.
मलाही कित्येकदा असं मी कीर्तन ऐकतो ना, काही काही प्रामाणिकपणे सांगतो, ते युट्यूबवर वगैरे कीर्तनं दिसतात आणि मग काय गंमत होते, ती कीर्तनं बघितल्यानंतर आपण किर्तनकार आहोत अशी म्हणायची मला लाज वाटायला लागते, अशी अवस्था आहे आता.
हं. अरे, अरे! राम, राम, राम.
म्हणजे काही आहेत थोर किर्तनकार, पण काही काही त्यांच्यावरच हे सगळं चाललंय ना.
आहे.
आता ज्यांचं काल तुम्ही नाव घेतलं, आमच्याच परंपरेत ते हरिभक्तीपरायण नारायण महाराज, डॉक्टर महाराज, तर अत्यंत निष्काम बुद्धीने कार्य करतात ते.
हां, रा हो.
म्हणजे एवढं सगळं सोडून परमार्थामध्ये प्रवृत्त आहेत. म्हणजे असे मोजके आहेत फक्त. उपदेशात्मक रीतीनं कीर्तन करू नये. कीर्तन हा संवाद आहे.
हं.
नय पाहिजे, विनय पाहिजे आणि अभिनय पाहिजे.
हं.
आणि अभिनय हा कामापुरता. नाही तर काय होतं, अभिनय खूप चाललाय आता, सगळं कीर्तन चाललंय का लोकनाट्य चाललंय असा संभ्रम पडावा अशी कीर्तनाची परंपरा जगामध्ये दिसून येते. शांती ब्रह्मनाथ महाराजांनी, नामदेव महाराजांनी बराच त्याचा विस्तार सांगितलाय. जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची, भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती बोलाव्या, असा अभंगांमध्ये बराच विस्तार कीर्तन कसं करावं याचा सांगितलेला आहे.
हं. हं.